हे घोड्यावर जो हल्ला केलाय वाघाने, तर क किती वाजता केलाय काय साधारण?
हो. सात वाजता रात्री.
कधी? सगळ्या रात्री. कुठं होतं घोडा?
वडा इथं वरती बांधलो घरापुढं.
वाघ पाहिले का तुम्ही?
हा, वाघ पाहिले दोन.
दोन वाघ आहे का?
दोन.
आता एवढं मोठं घोडं हे केलं, किती दिवसाचं होतं?
ते ते दोन अडीच महिन्याचं होतं, शिंगी होती.
हा का?
हम्म.
असं वाघ ह्या पट्ट्यात किती वाटतात साधारणतः?
साधारणतः ते मधल्या पंधरवड्यात आहे का जरा धरून नेले ते तेव्हा पंधरवड्यात नव्हते. आत्ता आत्ता का का दोन दिवस अं, कालच्या धरून दोन दोन दिसले.
म्हणजे मध्ये धरून नेले तेव्हा वाघ त्याच्या नंतर कमी झाले होते, पण आता परत वाढलेत, म्हणजे कुठून तरी येत आहेत परत.
कमी झाले होते. आता परत वाट येतात.
आता हे हल्ले होतात तुमच्या, असं किती हल्ले होतात आता साधारण?
फार लय भीती वाटते, म्हणजे काही हेच नाही.
असं झोपणं कसं काय, पाऊस आहे वरती?
काय लय अवघड आहे.
फॉरेस्टवाले आलते का काय?
आलते रात्री, त्या सकाळी फोन केले, ते म्हणले आम्ही कुठं पिंपळवंडीला वाघ पकडला.
पंचनामा केलाय?
नाही, फोटोज काढून नेले.
मग पंचनामा राहिलाय अजून.
राहिले.
हम्म, हम्म. काय मागणी आहे तुमची फॉरेस्ट विभागाकडं किंवा काय?
काय हेच नुकसान भरपाई जरा त्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे.
म्हणजे बिबट्यांचा बंदोबस्त करा.
हो.
तुम्ही आता झोपता रोज, अ, समजा आता वा ह्याच्यावर पडतात, उद्या जर तुमच्यावर हल्ला केला तर?
काय आता लय अवघड आहे, काय हेच नाही.
फॉरेस्ट विभागाने लवकर उपाययोजना करा.
उपाय योजना करायला पाहिजे.
आता तुम्हाला काय तंबू देणार होते, काय लाईट देणार होते, काय दिलं का?
काय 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 नाही, आश्वासन आहेत, बाकी काय नाही.
आश्वासन देतात.
मग काय
आता लाईट नाही, तंबू नाही, तुम्हाला ते बरेचशा तुमच्या उपाययोजना करणार होते.
काय नाही, काय नाही.
आवाजाच्या बंदुकी, समजा आता तुम्ही वाघ पाहिलाय, पाहिला असता तर तुमचं हे वाचलं असतं.
काय नाही. हो. कायच वाचत आहे तिथं, फार सामने माणसांनी पाहिले तरी भेट नव्हती.
नाही नाही, जर उपाययोजना ते आवाजाची बंदूक वगैरे असते.
हा, असतं तर मग ते पळालं असतं.
हम्म.